नमस्कार, welcome to mom's kitchen. हे बघा, मिल्क ब्रेड अशा पद्धतीने आपण इथे कट करून घेत आहोत आणि हे गार्निशिंगसाठी आपण ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. ह्याचे काप करायचे आहेत आपल्याला. इथे तूप तापत ठेवलेलं आहे आणि साखर आहे, वेलची आहे. हे आपल्याला हे आता ब्रेड हे आहेत आपल्याला तुपामध्ये तळून घ्यायचे आणि एका दुसऱ्या कढईमध्ये आपण इथे पाक बनवायला ठेवलेला आहे. साखर टाकून साखर बुडेल तेवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि हे ब्रेड आपण सर्व इथे आता तळून घेत आहोत. सर्व ब्रेड तळून झाल्यावर एका मोठ्या परातीमध्ये आपल्याला हे लाईनशीर लावायचं आहे. अशा प्रकारे ह्याचं जे प्रमाण आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आणि हे साखर आपल्याला जास्त पाक असं शिजवायचं नाही आहे, फक्त साखर विरघळली की पाक रेडी होईल. केशर टाकलं आहे आणि आपण इथे थोडं जाफरान कलर टाकत आहोत. आणि इथे आपण एक कप दूध घेतलं आहे आणि त्यात आपण आता हे मावा टाकतो आहे. मावा टाकून आपल्याला हे दूध थोडंसं आटून घ्यायचं आहे. मस्त असं मिक्स करून ह्याला कालवत राहायचं, खाली लागायला नको. हे मस्त आपण हे थोडंसं आटून घ्यायचं. तुम्हाला नक्की आवडेल, करून बघा एकदा. हे बघा, असं आपण हे परातीमध्ये ते टाकलेलं आहे, त्याच्यावरती हे आटवलेलं दूध आपल्याला आता हे पसरवायचं आहे असं ब्रेडवरती. आणि वरून हे आपण बनवलेलं पाक, जेवढं पाक बनवलं आहे तेवढं पूर्ण आपण याच्यामध्ये असं टाकायचं हळूहळू. म्हणजे हे दुधात आणि पाकामध्ये आपले ब्रेड जे आहेत चांगले असे भिजले पाहिजेत. आणि वरून आपण असं हे गार्निशिंग करायचं. मस्त हे दूध आणि पाक दोन्ही पण आपण हे ब्रेडमध्ये शोषून घेतलं पाहिजे. तेवढा वेळ आपल्याला हे ब्रेड ठेवावं लागतं, त्याच्यानंतर हे खाण्यायोग्य होईल. हे बघा, अशा पद्धतीने खूपच छान हे स्वीट लागतं. स्वीट खाऊन कंटाळला असाल तर हे नक्की करून बघा, तुम्हाला सर्वांना आवडेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खात रहा, मजेत रहा. Thank you.